ही कविता खास तुमच्यासाठी, या शिक्षकांसाठी आणि पुढे बसलेल्या विद्यार्थ्यांसाठी. ऐकायची? सोडून आम्हा नका जाऊ मावळ्यांनो, जाऊ मावळ्यांनो, सोडून आम्हा नका जाऊ मावळ्यांनो, जाऊ मावळ्यांनो. दुडू दुडू धावण्याचे कौतुक आम्ही केले, बोबडे ते बोल तुमचे परिपक्व झाले. जेव्हा पहिलीच्या वर्गात तुम्ही या ठिकाणी आले तेव्हा असे दुडू दुडू धावायचे लहान मुलांसारखे, जसे या मुली आहेत ही बसलेली समोरची, त्यांच्या बोलण्याचं, त्यांच्या धावण्याचं, त्यांच्या प्रत्येक गोष्टीचं सगळे शिक्षक या ठिकाणी कौतुक करत असतात. म्हणून दुडू दुडू धावण्याचे कौतुक आम्ही केले, बोबडे ते बोल तुमचे परिपक्व झाले. घर आमच्या मनात केलं चिमुकल्यांनो, केलं चिमुकल्यांनो, सोडून आम्हा नका जाऊ मावळ्यांनो, नका जाऊ मावळ्यांनो. शब्द आमचे झेलण्या तत्परतेने आले, द्रोणाचार्य याचे खरे अर्जुनच झाले. कोणती गोष्ट सांगा, सांगितल्याबरोबर लगेच सर मी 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 करतो, मी जातो, मी जाते, मी करते, म्हणजे जी पण गोष्ट सांगितली ती पूर्ण करायची. म्हणूनच शब्द आमचे झेलण्या तत्परतेने आले, द्रोणाचार्य याचे खरे अर्जुनच झाले. म्हणून गुरूंचे हे बोल जपारे शिष्यांनो, गुरूंचे हे बोल जपारे शिष्यांनो, जपारे शिष्यांनो, सोडून आम्हा नका जाऊ मावळ्यांनो, नका जाऊ मावळ्यांनो. मूल्य शिक्षणाचे बीज आम्ही रुजविले, तुमच्या रूपाने ते बहरून आले. चांगले संस्कार, चांगले मूल्य तुमच्यामध्ये रुजवावे म्हणून सर्व शिक्षकांनी मेहनत घेतली. म्हणूनच मूल्य शिक्षणाचे बीज आम्ही रुजविले, तुमच्या रूपाने ते बहरून आले. लुक लुकताना मनी ठेवा चांदण्यानो, लक्षात ठेवा कोणी काय मेहनत घेतली तुमच्यासाठी. म्हणून लुक लुकताना मनी ठेवा चांदण्यानो, ठेवा चांदण्यानो, सोडून आम्हा नका जाऊ मावळ्यानो, नका जाऊ मावळ्यानो.
आणखी काय केलं शिक्षकांनी तुमच्यासाठी? तर आई वडिलांची माया आम्ही दिली. दिली का? तुमच्या प्रत्येक चुका पोटात घातल्या, प्रत्येक गोष्ट शिकवली तुम्हाला. तुम्ही नाक जरी पुसत असले तर पुसण्याचं काम केलंय जेव्हा तुम्ही पहिलीला होते तेव्हा. म्हणून कारण की आई वडिलांना तर तुम्ही 7 तास शाळेमध्ये राहता आहे की नाही तुमच्या घरानंतर, म्हणून तुमची काळजी या ठिकाणी प्रत्येक शिक्षक मॅडम घेत असतात. म्हणूनच आई वडिलांची माया आम्ही दिली, सोबती बनून पाठ राखण केली. आई वडिलांची माया आम्ही दिली, सोबती बनून पाठ राखण केली. म्हणून शिक्षकांचं एकच म्हणणं आहे तुम्हाला, मनामध्ये जागा असू द्या गड्यांनो, मनामध्ये जागा असू द्या गड्यांनो, असू द्या गड्यांनो, सोडून आम्हा नका जाऊ मावळ्यांनो, नका जाऊ मावळ्यांनो. आता शेवटच्या ओळी आहेत त्या नक्की लक्षात ठेवा, तुमच्यासाठी आहे, सर्वांसाठी. पंखामध्ये उडण्याचे बळ आम्ही दिले. जे स्वप्न तुम्हाला साकार करायचं ते साकार करण्याची ताकद सर्व शिक्षकांनी तुम्हाला दिली. म्हणून पंखामध्ये उडण्याचे बळ आम्ही दिले, सामना करायला तुम्ही सज्ज झाले. पंखामध्ये उडण्याचे बळ आम्ही दिले, सामना करायला तुम्ही सज्ज झाले. म्हणून काय करायचंय? गगन भरारी घ्या रे पाखरांनो, गगन भरारी घ्या रे पाखरांनो, घ्या रे पाखरांनो, सोडून आम्हा नका जाऊ मावळ्यांनो, नका जाऊ मावळ्यांनो, नका जाऊ मावळ्यांनो, नका जाऊ मावळ्यांनो. धन्यवाद. तर या सर्व कवितेमध्ये तुमची सुरुवात आणि इथून जातानाचा जो प्रवास आहे तुमचा आहे, शिक्षकांचा आहे, सगळ्या आठवणींचा आहे. म्हणून या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहे. तुमच्या पुढील भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही बघितलेली स्वप्न ती पूर्ण होवोत याच सदिच्छा. एवढं बोलून मी माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. दोन्ही सूत्रसंचालकांनी मला ही संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली बोलण्याची, म्हणून त्यांचे या ठिकाणी धन्यवाद देतो आणि थांबतो.